नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो अर्जेंटिनातून. हो मित्रांनो, आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडणार आहे अर्जेंटिनामध्ये की आता ज्यामुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास सदैव मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता अर्जेंटिनामुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अर्जेंटिनामध्ये आता भविष्यात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता अर्जेंटिनात होणाऱ्या घटनांमुळे देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात मित्रांनो आता सविस्तर आणि अचूक उत्तर. लक्षात घ्या मित्रांनो, जगामध्ये जर सोयाबीनच्या उत्पादनाचा विचार केला तर नंबर एक ला ब्राझील येतो, नंबर दोन ला अमेरिका येतो आणि क्रमांक तीन ला ज्या देशाचा नंबर येतो तो देश म्हणजे मित्रांनो अर्जेंटिना.
पण लक्षात घ्या मित्रांनो, अर्जेंटिनाची ओळख एवढी छोटी नाही की फक्त तो तिसऱ्या क्रमांकाचा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. लक्षात घ्या मित्रांनो, अर्जेंटिना जरी तिसऱ्या क्रमांकाचा सोयाबीनचा उत्पादक देश जरी असला तरी अर्जेंटिनातून जी सोयाबीन आणि सोया तेल निर्यात होते याचा जर विचार केला तर अर्जेंटिना जगातील नंबर एकचा सोया तेल निर्यातक म्हणजे विक्री करणारा देश आणि अर्जेंटिना नंबर एकचा सोयाबीन निर्यात करणारा देश म्हणजे अर्जेंटिनातून सोया तेलाची विक्री आणि सोया पेंडीची विक्री जी होते ती जगात सर्वात जास्त या ठिकाणी होते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, अर्जेंटिना इथं अत्यंत महत्वाचा दिसत आहे. लक्षात घ्या, अर्जेंटिनामुळं बाजारभाव का बदलणार प्रथम समजून घ्या. तर बघा मित्रांनो, अर्जेंटिनामध्ये पेरणी कधी असते? तर अर्जेंटिनामध्ये या ठिकाणी जी पेरणी आहे सोयाबीनची ती आहे नोव्हेंबर महिन्यात. आणि आपल्या सर्वांना माहित असावं की गेल्या वर्षी जेव्हा पीक हातात आलं होतं तेव्हा बाजारभाव होता मित्रांनो सी बॉट वरती म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जवळपास तेरा डॉलरच्या आसपास. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, तेव्हापासून आज तागायत बघितलं तर जवळपास साडेतीन डॉलर प्रति बुशेल्सनं बाजारभाव घसरलाय. आणि लक्षात घ्या, सध्याची बाजारभावाची पातळी ही चार वर्षाच्या निच्चांकी स्तरावर म्हणजे साडे नऊ डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, अर्जेंटिनातील कास्तकार बांधव विचार करतो की जी या ठिकाणी आपण बघितली बाजारभावातील घसरण, तब्बल ही घसरण किती आहे तर जवळपास तीस ते चाळीस टक्के. आणि एवढी घसरण झाली म्हणून तिथल्या कास्तकार बांधवाला वाटते की मी नोव्हेंबर महिन्यात या ठिकाणी सोयाबीनची पेरणी करण्याऐवजी दुसऱ्या पिकाकडे गेलं तर बरं होईल का? तर यामुळं काय की तेथील कास्तकार बांधव थोडं ऑप्शन या ठिकाणी बघतो, जास्त करून मक्याकडे त्यांचा कल आहे, कारण मक्याला बाजारभाव जो जागतिक बाजार आहे तो अधिक आहे. आणि या गोष्टीचा विचार केला तर या गोष्टीमुळे लक्षात घ्या मित्रांनो की अर्जेंटिनात पंचवीस टक्के नोव्हेंबर महिन्यात पेरणी क्षेत्रात घट होण्याची शक्यता आहे. आता अर्जेंटिनामध्ये पेरणी क्षेत्रात घट झाली तर याचा थेट परिणाम दोन हजार पंचवीस मध्ये होणार, कारण अर्जेंटिनाचं सोयाबीन मार्केटमध्ये मार्च एप्रिलमध्ये येते आणि यामुळे आपल्याला तेव्हा मागणी पुरवठ्यात फरक दिसणार, कारण ब्राझीलमध्ये पण पेरणी कमी होणार, अर्जेंटिनात पण कमी होणार. आणि यामुळे मित्रांनो अर्जेंटिनातील या महत्त्वाच्या अपडेटमुळे आपल्याला भविष्यात बाजारभावात प्रचंड तेजी दिसू शकते. या तेजीचा जर विचार केला मित्रांनो तर आपल्याला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये साडेचार हजाराच्या आसपास सोयाबीन आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये पाच हजाराच्या आसपास जर येताना दिसलं तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे.
म्हणून विक्री करत असताना एकच विचार करा की भविष्य उज्ज्वल आहे, भविष्य चांगले, पण अति जास्त तेजीची अपेक्षा मात्र करू नका. तर ही होती मित्रांनो सध्याची महत्त्वाची अपडेट की अर्जेंटिनामुळे आता देशांतर्गत बाजारात शंभर टक्के प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. तो का, कसा, कधी आणि किती हे समजून तुम्ही घेतलं मित्रांनो. सोयाबीनच्या बाजारभावाबाबतीत आणखीन काही तुमचा प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.